नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत, ते म्हणजे चांगल्या बेस्ट दहा कंपन्या कुठल्या आणि या संदर्भात आपला हा व्हिडिओ असणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक <clears throat> like करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर शेतकरी बांधवांनो, कालच्या लाईव्हमध्ये जे की रात्री शेतकरी बांधव होते त्याच्यामध्ये आज का कालच्या लाईव्हमध्ये आपण शेतकऱ्यांसोबत कॉलवरती आपण जे व्हिडिओ कॉलवरती मीटिंगवरती दहा चांगल्या टॉप कंपन्या काढलेल्या आहेत आणि त्याच्यामधली ती जी पी डी एफ आहे जे की बनवलेल्या चर्चेमधून ते आपण आपल्या ग्रुपवरती टाकणार आहोत. मी तुम्हालासुद्धा ग्रुपची लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आणि कालच्या लाईव्हमध्ये आपण अशी चर्चा केली की कुठल्या कंपन्या चांगल्या आहेत, कुठली सर्व्हिस चांगली आहे, शेतकऱ्याच्या जे आहे त्यांच्या अनुभवानुसार आपण त्या कंपन्या निवडलेल्या आहेत आणि त्या कंपन्याची लिस्ट मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यावरती टाकलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि तुम्हाला ती पी डी एफ भेटणार आहे. त्याच्यामध्ये पी डी एफसोबत दुसरे काही पी डी एफ आहेत जे की तुम्हाला बूस्टर पंप कॅन्सल करण्यासंदर्भात आहेत, त्याचबरोबर तुमचा वर्क ऑर्डर आली नसेल त्या संदर्भात आहेत, वर्क ऑर्डर आली पण मटेरियल आलं नाही आणि वर्क ऑर्डर नाही पण इन्स्टॉलेशनचा मेसेज आला या संदर्भात सुद्धा माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर कंपन्या कुठल्या चांगल्या आहेत याची एक स्पेशल पी डी एफ आहे आणि सोलारचा काही डेटा आहे जो की आपण पी डी एफद्वारे तयार केलेला आहे आणि तो डेटा आपण आपल्या ग्रुपवरती टाकत असतो. एक वर्ड फाईल आहे म्हणजे पी डी एफ दोन चार आहेत जे की तुम्हाला कामाचे आहेत आणि त्या कामाच्या पी डी एफ आपण शेतकऱ्यांसोबत चर्चा करून काही पी डी एफ बनवत असतो जेणेकरून तुम्हाला त्याची माहिती एम एस सी बीला देण्यासाठी सोप्या पद्धतीनं होऊन जाईल. त्याचबरोबर तुमचं काही नुकसान झालं असेल त्या संदर्भात सुद्धा एक आपण पंचनामा टाईप पी डी एफ बनवलेली आहे ते सुद्धा आहे आणि कुठल्या ज्या दहा कंपन्या आहेत टॉपच्या त्यासुद्धा आपण तिथे टाकलेल्या आहेत आणि मी तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा दाखवतो की त्या दहा कंपन्या कुठल्या आहेत आणि त्याची लिंक व्हॉट्सअप ग्रुपची डिस्क्रिप्शनमध्ये देतो जेणेकरून तुम्हाला त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जाऊन जे पी डी एफ आहेत ते बघता येतील, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करता येईल आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आपण डेली मिटिंगची लिंक आपण त्या ग्रुपमध्ये टाकत असतो आणि तिथे शेतकऱ्यांसोबत चर्चा करत असतो. आणि जर तुम्हाला हे लाईव्हचं सेशन बघायचं असेल तर आपल्या चॅनलवरती गेल्यानंतर लाईव्ह जे आहेत त्या लाईव्हमध्ये जाऊन बघा, आपले रोजचे लाईव्ह आहेत, एक एक दोन दोन तासाचे लाईव्ह शेतकऱ्यांसोबत चर्चा केलेली आहे, त्यांच्या माध्यमातून काही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे, आपण त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांनी आपले प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. याचा अर्थ म्हणजे की तुम्हाला जे प्रश्न चे उत्तर पाहिजे ते आम्ही दिलेले आहेत आणि आम्हाला जे प्रश्नाचे उत्तर पाहिजे ते आम्ही तुमच्याकडूनच घेतलेले आहेत. असा काही कॉमन डेटा आपण बनवत असतो, रोज थोडं काहीतरी नवीन सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, नक्कीच या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा आणि जे की तुमच्या काही अडचणी असतील ते त्या ग्रुपच्या माध्यमातून सोडवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. काल व्हॉट्सअप ग्रुपवरती जे लाईव्ह बघून काही शेतकरी बांधव आपल्या ग्रुपमध्ये जॉईन झाले आणि त्यांनी त्यांचे प्रश्न सोडवले, तर त्यांचे आपण काही फीडबॅकसुद्धा घेतलेले आहेत, त्या लाईव्हमध्ये आहेत. तर शेतकरी बांधवांनो, मला एवढंच सांगायचं होतं की कंपन्या चांगल्या कुठल्या आहेत ह्या तुम्हाला डायरेक्टली तिथं शेतकऱ्यांमार्फत आपण निवडून दिलेल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही नक्कीच जॉईन करा आणि तिथे काही तुम्हाला कुठलीही फीस नाही, पैसे नाहीत, तुम्ही डायरेक्ट तिथून व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता आणि तिथे जाऊन तुम्ही एकमेकांना विचारू शकता. ऑलरेडी एक हजार ते दोन हजार शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांसोबत तिथे तुम्ही चर्चा करू शकता. तुमचे प्रश्न त्या ग्रुपवरती टाकू शकता. तुम्हाला टाकता येतं, बोलता येतं, असं कुठल्याच ग्रुपवरती काही सिक्यु कंडिशन नाही आहेत. फक्त तुम्ही योग्य त्याबद्दलचीच माहिती त्या ग्रुपवरती टाका आणि तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तर भेटतील. तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला दहा सोलारच्या ज्या चांगल्या कंपनी त्याची लिस्ट त्या ग्रुपवरतीच भेटेल, कारण की आपण याच्यावरती खूप व्हिडिओ बनवलेले आहेत आणि प्रत्येक वेळेस आपण ते स्क्रीनवरती दाखवत असतो. पण यावेळेस तुम्हाला याच्यामुळे म्हणतो की तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवरती या आणि तिथे नक्कीच ते पी डी एफ जे आहेत आपण फॉर्मॅट बनवले त्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला पूर्ण माहिती भेटेल. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.